पूरस्थितीनंतर राज्यावर नवं संकट येणार. शक्ती चक्रीवादळामुळं अतिवृष्टी होणार. कोणत्या जिल्ह्यांना दिला धोक्याचा इशारा? राज्यात सप्टेंबर महिना पावसाचा महिना ठरला. या पावसानं ओढावलेली पूरस्थिती ओसरली नसताना राज्यावर नवं संकट येणार आहे. हवामान खात्यानं नव्या चक्रीवादळाचा इशारा दिलाय. या चक्रीवादळाचा राज्यातल्या कोणत्या भागांना फटका बसणार आहे, कोणत्या दिवशी राज्यात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय, त्यामुळे कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आलाय, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. सप्टेंबर महिन्यात राज्यात मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस झाला. काही भागात अतिवृष्टीही झाली. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. पावसानं थोडीशी उसंत घेतली असताना राज्यावर पुन्हा एकदा नवं चक्रीवादळ घोंगावतंय. भारतीय हवामान विभागानं शक्ती चक्रीवादळाचा इशारा दिलाय. यामुळे महाराष्ट्रात चार ते सात ऑक्टोबर दरम्यान चक्रीवादळाचा इशारा देण्यात आलाय. I M D tropical cyclone advisory क्रमांक तीन नुसार शक्ती चक्रीवादळाचा राज्यातल्या काही जिल्ह्यांना धोका निर्माण होऊ शकतो. तीन ते सात ऑक्टोबर या कालावधीत जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. यानुसार मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आलाय. या किनारपट्टी लगतच्या भागांवर शक्ती चक्रीवादळाचा परिणाम होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार या काळात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून जोरदार वारे वाहण्याचीही शक्यता आहे. यानुसार येत्या आठवड्यात मुसळधार पाऊस, वादळी वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या चक्रीवादळामुळे समुद्रात प्रचंड मोठ्या लाटा येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर पंचेचाळीस ते पासष्ट किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. I am D नुसार वाऱ्याचा वेग आणखी वाढू शकतो. यामुळे समुद्रात प्रचंड मोठ्या लाटा येऊ शकतात. त्यामुळे मच्छीमारांना समुद्रापासून दूर राहण्याचा सल्ला देण्यात आलाय. हवामान खात्यानं पूर्व विदर्भ आणि मराठवाडा प्रदेशांसह महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा जारी केलाय. मुसळधार पावसामुळे किनारपट्टीच्या भागात पूरपरिस्थिती येऊ शकते. विशेषतः कोकण किनारपट्टीवर वादळासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या शक्ती चक्रीवादळाला तोंड देण्यासाठी महाराष्ट्र सरकारनेही तयारी सुरू केली आहे. अधिकृत प्रसिद्धीपत्रक जारी करून सर्व जिल्हा प्रशासनांना सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत सूचनांचं पालन करावं असंही आवाहन करण्यात आलंय. सरकारनं जिल्ह्याच्या ठिकाणी मदत पथकांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेत, तर लोकांना किनाऱ्यापासून दूर राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. तसंच पर्यटकांना समुद्राजवळ जाऊ नये असा सल्ला देण्यात आलाय. पाच ऑक्टोबरपर्यंत उत्तर महाराष्ट्र किनारपट्टीवर समुद्र अतिशय खवळलेला राहील. यामुळे मच्छीमारांनी या कालावधीत समुद्रात न जाण्याचा स्पष्ट इशारा देण्यात आलाय. दरम्यान या चक्रीवादळामुळे राज्यातील विविध भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भ, मराठवाड्याचे काही भाग आणि उत्तर कोकण इथं तीव्र ढगांची निर्मिती होऊन आर्द्रतेचा प्रवेश वाढल्यानं पूरस्थिती उद्भवू शकते. सखल भागांमध्ये पूर येण्याची शक्यता प्रशासनानं व्यक्त केली आहे. एकंदरीत राज्यात असलेल्या पूरस्थितीमुळे ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी आंदोलनं होत आहेत आणि त्यातच आता पुन्हा एकदा शक्ती चक्रीवादळाच्या निमित्तानं राज्यावर नवं संकट ओढावण्याची शक्यता आहे.